नमस्कार मित्रांनो. बाकी कोणाकडूनही फारशी अपेक्षा नव्हती, पण व्लादिमीर पुतिननी भारताशी गद्दारी केली का, विश्वासघात केला का, असा प्रश्न जेव्हा इंटरनेटच्या माध्यमातून विचारला जाऊ लागला तेव्हा माझ्या मनात आलं की काय लोक आंतरराष्ट्रीय राजकारणात कुठल्याही गोष्टीत काही कारण नसताना एक मत बनवतात आणि एखादी छोटीशी घटना घडली किंवा एखादी मोठी घटना घडली तरी ते मत एकशे ऐंशी अंशात बदलतात. अशा प्रकारचं विचार करणं चुकीचं आहे. अशा प्रकारचा स्वतःचा एक दृष्टिकोन ठेवणं हे शहाणपणाचं नाही आणि म्हणूनच या विषयावर व्हिडिओ करत आहे. निमित्त आहे ताजिकिस्तान या देशामध्ये दोन हजार दोन सालापासून आयनी म्हणजे तिथल्या राजधानी दुशानबेपासून पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर असणारा एक एअरबेस जो भारताने विकसित केला होता, आता भारताला तो बंद करावा लागला आहे. भारताला तिथून गाशा गुंडाळावा लागला आहे. आणि नेहमीप्रमाणे भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाने अतिशय गुळगुळीत गुळमुळीत प्रतिक्रिया दिली. अर्थात परराष्ट्र मंत्रालय कायम अशीच प्रतिक्रिया देतं, कारण यालाच तर कूटनीती म्हणतात. त्यांना जेव्हा याबाबत प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी सांगितलं, आमचा एक करार होता, त्या कराराची मुदत संपली होती आणि तो करार फक्त ताजिकिस्तानची जी एक फॅसिलिटी होती, एक धावपट्टी होती, ती चांगल्या स्वरूपात नव्हती आणि भारत ताजिकिस्तान संबंधांचा भाग म्हणून भारताने ही धावपट्टी दुरुस्त करणं, त्याची देखभाल करणं याचा एक करार केला होता. तो करार संपुष्टात आला, याच्या पलीकडे काही झालेलं नाहीये. असं आहे का? तर बिलकुल नाहीये. भारताला माघार घ्यावी लागलेली आहे का? गाशा गुंडाळावा लागला आहे का? नक्कीच लागलेला आहे. परंतु हा काही पुतीननी केलेला विश्वासघात नाहीये. यालाच व्यवहार म्हणतात, यालाच राजकारण म्हणतात. आधी तुम्हाला नकाशात दाखवतो हे नेमकं कुठे आहे, काय आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे. आपल्याला दिसतंय हे आयनी नावाचा एअरबेस हा जो ताजिकिस्तानच्या राजधानीपासनं पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर आहे. रशिया, सोव्हिएट रशियाचं जेव्हा विघटन झालं होतं तेव्हा त्यातनं अनेक देश तयार झाले. याच्यामध्ये मध्य आशिया तुर्कमेनिस्तान, उझबेकिस्तान, किर्गिझिस्तान, ताजिकिस्तान आणि सगळ्यात मोठा कझाकस्तान हे पाच स्थान तयार झाले. आणि तिथेच दोन हजार दोन साली एक सोव्हिएट रशियाचा धावपट्टी होती जी चांगल्या स्वरूपात नव्हती. नऊ अकराच्या दहशतवादी हल्ल्यानंतर अमेरिकेने जेव्हा तालिबान विरुद्ध कारवाई केली तेव्हा भारतालाही ही संधी साधून ताजिकिस्तानमधली ही धावपट्टी स्वतःकडे घेण्याची संधी मिळाली होती. आधी या धावपट्टीचं महत्त्व सांगतो आणि मग हा नकाशा हटवतो म्हणजे माझा चेहरा तुम्हाला दिसू शकेल. पण या धावपट्टीपासून वाखान कॉरिडॉर जो म्हणजे अफगाणिस्तानचा एक चिंचोळा भाग आहे जो भारताच्या सीमेला लागून आहे, भारताच्या सीमेला लागून असला तरी आज गिलगिट बाल्टिस्तान पाकिस्तानच्या ताब्यात असल्यामुळे प्रत्यक्ष भारतीय लोक वाखान कॉरिडॉर मार्गे अफगाणिस्तानमध्ये जाऊ शकत नाहीत. पण ताजिकिस्तानमध्ये आपला एक एअरबेस असल्यास तिकडनं या सगळ्या क्षेत्रावर नियंत्रण ठेवता येऊ शकेल, लक्ष ठेवता येऊ शकेल. जर पाकिस्तानची युद्ध झालंच तर पाकिस्तानच्या पश्चिमेकडून पाकिस्तानवर हवाई हल्ला करता येऊ शकेल आणि दुसरीकडे चीनवरही लक्ष ठेवता येऊ शकेल. या उद्देशाने भारताने आयनी एअरबेस त्याची देखभाल दुरुस्ती तिथे तैनातीसाठी आपल्या ताब्यात घेतलं होतं. ही घटना आहे दोन हजार दोन साली. अटल बिहारी वाजपेयींचं सरकार होतं. जॉर्ज फर्नांडिस संरक्षण मंत्री होते. जॉर्ज फर्नांडिस हे पहिले संरक्षण मंत्री होते ज्यांनी उघडपणे सांगितलं होतं की भारताची खरी गरज ही पाकिस्तान नसून चीन आहे. म्हणजे चीन हा भारताच्या संरक्षणाच्या दृष्टीने सगळ्यात मोठा धोका आहे आणि त्यामुळे चीनच्या विरुद्ध आपल्याला तयारी करावी लागेल. आपली अण्वस्त्र क्षमता असेल, क्षेपणास्त्र क्षमता असेल, याची खरी कसोटी चीन विरुद्ध लागणार आहे. हे अर्थात दोन हजार दोन सालची गोष्ट आहे. त्यावेळेला जागतिक परिस्थिती काय आहे हे लक्षात घ्या. चीन तेव्हाही गरीब, मध्यम विकसनशील देश होता. आज जसा एक अजस्त्र ताकद म्हणून जसा चीनचा उदय झालेला आहे तसा चीन दोन हजार दोन साली नव्हता. दुसरी गोष्ट, तेव्हा नऊ अकराचा दहशतवादी हल्ला झाला होता. तेव्हा तालिबान सरकारनी, तेथे असलेल्या तालिबान सरकारनी या दहशतवादी हल्ल्याच्या पूर्वी भारताच्या इंडियन एअरलाइन्सच्या विमानाला जेव्हा हायजॅक करण्यात आलं तेव्हा त्यांना तिथे कंदाहारला उतरू दिलं होतं आणि एका प्रकारे पाकिस्तानची पूर्णपणे मदत केली होती. आणि तेव्हा सोव्हिएट रशिया विघटन झाला होता. हे सगळे स्थान जे पाच देश आहेत त्याच्यातला ताजिकिस्तान हा सगळ्यात गरीब देश आहे आणि त्यालाही पैशाची गरज होती. रशिया ही फारसा ताकदवान नव्हता तेव्हा, पुतीन नुकतेच सत्तेवर आलेले होते आणि रशियाची ही ही क्षमता नव्हती की इतर कुठल्या देशाला काही सांगू शकेल. त्याचा फायदा भारताने घेतला. तिथेही साधारणतः तीन हजार दोनशे मीटरची धावपट्टी होती.
भारताने ती स्वतःच्या ताब्यात घेऊन वीस वर्षाच्या भाडेकराराने ती धावपट्टी दुरुस्त केली. त्याच्यावर सुखोई तीस विमानं उतरू शकायला लागली किंवा उड्डाण घेऊ शकायला लागली. इतरही लष्करी विमानं तिथे त्यांच्यासाठी वापर सुरू झाला. त्याच्यासाठी तिथे हँगर असतील, फ्युएल टँक असतील, इतर जे सगळं म्हणजे एअरपोर्टला जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतं लष्करी धावपट्टीसाठी ते सगळं भारताने तिथे विकसित केलं. याच्यासाठी काही जण म्हणतात आठ, काही जण म्हणतात दहा कोटी डॉलर भारताने आतापर्यंत याच्यामध्ये गुंतवणूक केलेली आहे. म्हणजे साधारणतः तेव्हाचा रेट धरला तरी चारशे पाचशे कोटी डॉलर भारताने या सगळ्या भागात गुंतवलेले आहे. वीस वर्षाचा हा करार होता. तेव्हा भारतासाठी हा एक हुकमी एक्का होता, कारण कारगिल युद्धानंतर पाकिस्तानने जर पुन्हा एकदा अशी काही चूक केली तर मग पाकिस्तानला पश्चिमेकडूनही चेपणं भारताला शक्य होतं. अर्थात कारगिल युद्धाच्या वेळेला भारताने प्रत्यक्ष नियंत्रण रेषा ही ओलांडली नव्हती आणि त्यामुळे जरी तेव्हा आपल्याकडे ही क्षमता निर्माण झाली असली तरीही वाजपेयी सरकारच्या काळात भारताने ते धाडस दाखवलं नव्हतं, कारण भारताची अर्थव्यवस्था कमकुवत होती, अमेरिकेशी संबंध सुधारले नव्हते आणि अशा परिस्थितीत म्हणजे पाकिस्तान अमेरिका संबंध चांगले असताना ही प्रत्यक्ष नियंत्रण रेषा किंवा सीमा ओलांडणं भारतासाठी लष्करी दृष्ट्या शक्य होतं, पण कूटनैतिक दृष्ट्या ते शक्य नव्हतं. पण भविष्याचा विचार म्हणून ही गुंतवणूक भारताने केली होती. एका प्रकारे ही गुंतवणूक अतिशय फायद्याची ठरली, कारण अशा प्रकारे एअरबेस देशाबाहेर एकमेव एअरबेस, आता आपण मॉरिशसमध्ये एक एअरबेस तयार केलेला आहे. मधल्या काळात श्रीलंका आणि बांगलादेशातही अशी काही व्यवस्था आपण हाती घेतली होती, पण ऐनी हा देशाबाहेरचा एकमेव एअरबेस भारताचा होता आणि पाकिस्तानला त्याची दहशत होती, चीनलाही त्याची डोकेदुखी होती. आता परिस्थिती काय लक्षात घ्या. दोन हजार बावीस साल उजाडलं, ही ॲग्रीमेंट, हा करार, त्याची मुदत संपली. दोन हजार बावीस सालचा चीन हा अजस्त्र प्रचंड ताकदवान देश झाला. ताजिकिस्तान गरीबच राहिला. ताजिकिस्तानला बरीचशी मदत मिळते ही चीनमधून मिळते, गुंतवणूक येते ही चीनकडून येते. रशियालाही भारताचा एअरबेस स्वतःच्या परसदारात असणं आवडण्यासारखं नव्हतं. रशिया आणि भारत यांच्यात मैत्री आहे, चांगली मैत्री आहे. रशियाने भारताला वेळोवेळी संकट काळात मदत केलेली आहे, पण कितीही मदत केली असली, कितीही मैत्री असली तरी मध्य अशी आहे, आमचं परसदार आहे, हा आमचा भाग आहे, इथे मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, हे रशियाचं त्याच्या मागचं तत्व आहे, तर्क आहे आणि तो बरोबर आहे. कारण रशियाच्या दृष्टीने भारत हा कायम एक सीमेवरचा देश आहे, कारण भारताचे अमेरिकेशीही चांगले संबंध आहेत. आत्ताच आपला संरक्षण करार जो डिफेन्स फ्रेमवर्क आहे त्याला त्याचा ते पुन्हा नव्याने तो करण्यात आला. फ्रान्स बरोबर आपले संबंध आहेत आणि त्यामुळे रशियासाठी भारतावर शंभर टक्के विश्वास टाकणं शक्य नाही. आणि दुसरी गोष्ट, विश्वास टाकणं असो अथवा नसो, रशियाला भारत त्यांच्या प्रभाव क्षेत्रामध्ये उपस्थित नको आहे. आणि त्यामुळे असं म्हटलं जातं की चीननी चीनसाठी तर हे अतिशय महत्वाचं आहे, कारण या सगळ्या भागापासून जसं वाखान कॉरिडॉर जवळ आहे तसं चीनच्या सिंकियांग भागही जवळ आहे, जिथे चीन आपल्या तिथला जो मुस्लिम बहुल भाग आहे तिथे चीननी पूर्णपणे त्यांना हान चायनीज करण्याचं मोठं प्रोजेक्ट, सांस्कृतिकदृष्ट्या त्यांना बदलायचं मोठं प्रोजेक्ट हाती घेतलेलं आहे. आणि त्यामुळे चीनला अशा प्रकारे भारताचा एअरबेस, खास करून दोन हजार वीस मध्येच गलवान खोऱ्यातल्या चकमकीनंतर भारत आणि चीन यांच्यातले संबंध तळाला गेले असताना चीनला अशा प्रकारचा तळ आपल्या इथे असणं मुळीच पसंत पडणारं नव्हतं. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करता या देशांनी ताजिकिस्तानवर दबाव आणला असण्याची शक्यता आहे. ताजिकिस्ताननी सांगितलं करार वीस वर्ष मुदत झालेली, आता आम्हाला मुदतवाढ नकोय. त्यामुळे भारताला धक्का आहे का? हो, भारताला धक्का आहे. परंतु असंही काही परिस्थिती नाहीये की आता भारत पांगळा झालेला आहे, भारताला आता काही आता काय करायचं हा प्रश्न पडलेला आहे. याचं कारण गेल्या तेवीस वर्षामध्ये दोन हजार दोन ते दोन हजार पंचवीस या काळामध्ये तंत्रज्ञान मोठ्या प्रमाणावर बदललेलं आहे. युद्ध कौशल्य अनेक प्रकारची आपण आत्मसात केलेली आहेत. आत्ताचीच गोष्ट घ्या, इराणच्या अणुतंत्रज्ञान अण्वस्त्र निर्माण कार्यक्रमावर इस्रायलनी तीन चार देश ओलांडून हल्ले केले आणि नुसता एक दिवस हल्ले नाही, पंधरा दिवस सातत्याने हल्ले करत होते. कुठेही इस्रायलचा एअरबेस नाहीये मधल्या काळात. आणि तसं हा जो वाखान कॉरिडॉर असेल किंवा जो ऐनी एअरबेस असेल किंवा अफगाणिस्तान असेल, हा सगळा भारताच्याही म्हणजे जम्मू काश्मीरपासूनही हा पाचशे सातशे आठशे किलोमीटर दूर आहे. म्हणजे असं काही फार नाहीये की भारतापासून हा दोन हजार किलोमीटर दूर होता आणि तिकडनं पाकिस्तान शंभर किलोमीटर दूर होता. दुसरा मुद्दा आहे की आजचं युद्धतंत्र बदललेलं आहे. आता विमानांनी काय आपण साध्य करू शकतो त्याच्या मर्यादाही उघड झालेल्या आहेत. आता ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने पहिल्या दिवसानंतर आपली विमानं सीमा रेषा न ओलांडता ज्या काही गोष्टी करायच्या त्या सर्व गोष्टी आपण विमान असो किंवा भारतात न डागलेली क्षेपणास्त्र असो, या सगळ्यांनी पाकिस्तानच्या पार टोकापर्यंत आपलं काम चोखपणे बजावलेलं आहे. पाकिस्तानची त्रिधा तिरपीट उडवलेली आहे. भविष्यात जर युद्ध झालं तर पाकिस्तानच्या अगदी पश्चिम टोकावरही भारत आपली सीमारेषा न ओलांडता हवाई हल्ले करू शकतो. त्याच्यासाठी आपल्याकडे अत्याधुनिक क्षेपणास्त्र आहेत, त्याच्यासाठी आपल्याकडे ड्रोन्स आहेत, त्याच्याकडे आपल्यासाठी अनेक प्रकारची साधनं आहेत. तिथे जर टेहळणी करायची असेल, अर्थात विमानातनं टेहळणी करणं हे कधी पण चांगलं असतं, पण अवकाशात आपले अनेक उपग्रह आहेत आणि त्यामुळे असं काही नाहीये की हा आयनी एअरबेस गेला तर आपण पार पांगळे झालोय. आयनी एअरबेस आपण अशासाठी करू शकलो कारण तेव्हा चीन, रशिया कमकुवत होते आणि भारतही कमकुवत होता, पण ताजिकिस्तानला पैसे हवे होते, आपण ते पैसे दिले. पण आज जगात असे अनेक देश आहेत आणि हा एकच देश नाहीये किंवा एकच क्षेत्र नाहीये की जिथे आपण आपली आपलं सैन्य तैनात करू शकतो. हिंद प्रशांत क्षेत्र खूप मोठं आहे आणि मग ते मॉरिशस असो, सेशल्स असो, रियुनियन आयलंड असो किंवा आफ्रिकेच्या शिंगावर असलेलं जिबुती असो किंवा मग म्यानमार असो किंवा इतरही देश असो की जिथे भारत स्वतःचं लष्कर, स्वतःचा एअरबेस तयार करू शकतो. ते तयार करावं लागणं ही आपली गरज आहे, कारण चीन अशाच प्रकारच्या गोष्टी संपूर्ण हिंद प्रशांत क्षेत्रात करत आहे. पण चीन त्या अशासाठी करत आहे कारण आज चीन आर्थिकदृष्ट्या भारताच्या पाच पट मोठा आहे आणि त्यामुळे सगळ्यात पहिले आपलं जर प्राधान्य कशाला असायला हवं तर ते आपली आर्थिक ताकद आणि आपली सामरिक ताकद वाढवण्याकडे असायला हवं. ती जशी वाढत जाईल तशी आपली बाजारात जाऊन गोष्टी विकत घेण्याची क्षमता वाढू लागेल. आपण जेव्हा इतर देशांना शस्त्रास्त्र पुरवठा करायला लागू तेव्हा त्या शस्त्रास्त्रांच्या बदल्यात आपल्याला त्या देशातील ॲसेट आपल्याकडे घेणं तुलनेने अधिक सहज शक्य होणार आहे. आणि त्यामुळे आयनी एअरबेस गेला म्हणून याच्या नावाने त्याच्या नावाने खडे फोडण्यापेक्षा आपली ताकद वाढवून अशा प्रकारचे अनेक एअरबेस जगात तयार करणं, आपले मित्र देश तयार करणं आणि त्यांच्यासोबत काम करणं ही काळाची गरज आहे. भारत जर एक महासत्ता म्हणून आपल्याला पुढे आणायचं असेल तर सगळ्यात पहिले आर्थिक ताकद वाढवणं, लष्करी ताकद वाढवणं आणि मग अशा प्रकारे देशांशी मैत्री करून तिथे आपली प्रभाव क्षेत्र तयार करणं हीच आजच्या काळाची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा M H forty eight.